ही प्रशासनाची चूक आहे. मी विधानसभेत सुद्धा मांडलं की जर आर डी सी किंवा एस डी एम तिथे गेले असते तर हा प्रकार घडला नसता. आजही बंजारा समाजाचं आंदोलन चालू आहे सात दिवसापासून आणि या आंदोलनाला भेट देण्यासाठी प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी आले नाही अशी त्यांची तक्रार होती. मी सकाळी आर डी सीला फोन केला, त्यांना आठवण करून दिली की धनगर समाजाचं शांततेतलं आंदोलन प्रशासनामुळं चिघळलं होतं आणि त्यावेळेला विनाकारण मग खोटे माटे गुन्हे दाखल झाले, कारवाया झाल्या आणि त्यावेळेला कोणालाही अटक करू नये म्हणून मी सुद्धा त्यावेळेला भूमिका घेतली होती. हे सगळं मीडियामध्ये आलं होतं. मी बोलल्यानंतर आर डी सी आणि एस डी एम आज उपोषणाच्या स्थळी आले. त्यांचा प्रोटोकॉल असतो, त्यांना म्हणलं प्रोटोकॉल थोडा काढून ठेवा बाजूला, आणि ते आज तिथं आले होते. मी फक्त आपल्याला आठवण करून दिली की एखाद्या वेळेला अशा काही घटना घडल्या, आज जर समजा तो विषय मी त्यांना सकाळी बोललो नसतो तर प्रोटोकॉलचा प्रश्न होता. म्हणजे काय प्रोटोकॉल, प्रोटोकॉल काही नाही, तुम्ही या, मी यायलो तिथं. धनगर समाजाचा हा जो लढा आहे कोणाचं काढून घेण्यासाठी नाही, कोणाचं हिसकून घेण्यासाठी नाही, कोणाला दुखवण्यासाठी नाही, कोण्या समाजाला नाराज करण्यासाठी नाही, त्यांनी नाराज होण्याचं काही कारण नाही. धनगर समाज हा शेतात राहणारा समाज आहे. आमच्या या समाजाचे जे मूळ प्रश्न आहेत ते सुटण्यासाठी हे आंदोलन आहे. आणि दीपक बोरवाय बोराडे हा लढवाया कार्यकर्ता आहे. राजकीय कुठलं पाठबळ नाहीये, मोठा कोणता पक्ष पाठीशी नाहीये. समाजाची ताकद पाठीमागे उभा करा. समाजाची ताकद उभा केल्यावर काय होतं आपल्याला सगळ्यांना माहित आहे. आणि जालना हे आंदोलनाचं केंद्र झालेलं आहे. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष आता जालन्याकडे लागलेलं आहे आणि त्याच्यामुळं दीपक बोराडे हे आंदोलनामध्ये एकटे आहेत असं नाही. समाजाचं पाठबळ, समाजाची ताकद जोपर्यंत त्याच्या पाठीशी उभा करणार नाहीत तोपर्यंत समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी दीपक बोराडे सारखे कार्यकर्ते पुढे येणार नाहीत. आणि म्हणून कोणी कोण्याही पक्षात असेल तर सर्व समाज बांधवांनी त्यांच्या पाठीशी ताकद उभी करावी. व्यक्तिगत मी स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलेल, आपल्याला समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी मी तुमच्या सोबत राहील, अशा प्रकारचं मी आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. अशा माझ्या अपेक्षा आहेत आणि सरकारकडून ते आम्ही मिळू अशा प्रकारचा शब्द आपल्याला देतो. धन्यवाद.
येळकोट, येळकोट!
दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राम शिंदे, राम शिंदे, राम शिंदे हे माझे अतिशय जवळचे लंगोटे यार मित्र आहेत असं म्हणतो आपण खेड्यात. राम शिंदे यांच्याशी मी या आंदोलनाची संदर्भातली सगळी माहिती देतो. माननीय गोपीचंद पडळकरांनाही या संदर्भातली माहिती देतो, कारण रोज मुंबईमध्ये असतात, मुख्यमंत्र्याच्या आजूबाजूला असतात आणि दोन्ही नेते धनगर समाजाचे हे शंभर टक्के दीपक भाऊंच्या मागे आहेत. मी त्यांना फोन करून आपल्याशी बोलायला सांगतो.
येळकोट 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 येळकोट, जय मल्हार. दीपक भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राम शिंदे, गोपीचंद पडळकर, राम शिंदे.
धन्यवाद भाऊ. नक्कीच आपला पाठिंबा आरक्षणाच्या आमच्या लढाईमध्ये पुढे नेणार ठरलेल. यानंतर बदनापूरचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जालन्याचे जिल्हाध्यक्ष अरविंद अण्णा हे आपल्या आरक्षणाच्या लढाईला पाठिंबा देण्यासाठी आले. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका इथे स्पष्ट करावी आणि धनगर समाजाला आरक्षणाच्या बाबतीमध्ये अंमलबजावणी कशी होईल या बाबतीमध्ये त्यांच्या काय पक्षाचे विचारसरणी हे ते सांग सांगावी.